आपल्या swaraj academyच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती त्या सर्व भावी पोलिसांचं सहर्ष स्वागत आहे. मी VK sir. आज आपला ऑनलाईनचा दुसरा दिवस. पहिल्या दिवशी थोड्या काही टेक्निकल बाबीमुळं आपलं लेक्चर होऊ शकलं नव्हतं, पण आजपासून ना रेग्युलर लेक्चर सुरू होणार आहे. तरी सर्वांना विनंती आहे की सगळ्यांनी लेक्चर पाहायचं आहे. चला, अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न आपण घेऊन आलेलो आहेत. अत्यंत महत्त्वाचा टॉपिक म्हणजे पोलीस भरतीसाठी सतत प्रत्येक ठिकाणी विचारला जाणारा घटक म्हणजे शब्दांच्या जाती. चालू झाले, टॅब घेऊन या, चेक करा. चला, एक वेळा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? Maratha Shan hi sir, Mulla Taufiq good evening sir, okay. Om Prakash Kadam भाऊ गुड इव्हिनिंग. सगळं क्लिअर दिसत आहे का? ऑडिओ क्लिअर आहे का? एक वेळा सांगा मला. हो, आकाश कुडुंबले म्हणतात हो, ओके, ऑडिओ क्लिअर आहे सर. इथले ठीक आहे, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे, काय अडचण नाही सर. इथलं लाईट लावा ना, लाईट लावून बघा कसं दिसतंय बघ. मस्त काळ दिसायला, काळ दिसायला. चला, पहिला प्रश्न. पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिले आकाश बनसोडे. मुलांना तुम्ही मोठ्यांची आज्ञा पाळली पाहिजे. पाळता का तुम्ही आज्ञा? मुलांना तुम्ही मोठ्यांची आज्ञा पाळली पाहिजे. या वाक्यातील तुम्ही हे सर्वनाम डॅश डॅश आहे, कोणता आहे? चला, प्रत्येकाने कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. 8 व्यक्ती आहेत, सर्वांनी व्हिडिओला न सांगता लाईक करायचं आहे. बघ सोन्या, सगळ्या गोष्टी तुझ्यासाठी चालू आहेत. चला, ओके, हॅलो आजी माता हॅलो. प्रत्येक जण म्हणतोय पर्याय क्रमांक 2 म्हणतोय. ओके, काय म्हणताय तुम्ही? हे कोणतं सर्वनाम बाबा? हे बघ, हे बघ सोन्या, इकडे लक्ष दे. प्रथम पुरुषी म्हणजे स्वतःबद्दल बोललं जातंय, द्वितीय पुरुषी अनेक वचनी तुम्ही म्हणजे समोरच्या बद्दल, समोरच्या बद्दल अनेक वचनासाठी वापरलं जातं. तुम्ही ऑनलाईन लेक्चर पाहताय है ना, तुझ्याबद्दल बोलतोय मी. तेव्हा हे कोणतं नाही बाबांनो, द्वितीय पुरुषी अनेक वचनी सर्वनाम आहे. सर्वनामाचे प्रकार आणि सर्वनामाचे बोर्ड चालला की सर.
सर्वनामाचे प्रकार तुला माहित असणं गरजेचं आहे. सर्वनामे किती आहेत? सर्व पेन कुठे आहे? पेन. सर्वनामे किती आहेत आणि सर्वनामाचे प्रकार किती आहेत तुम्हाला चांगलंच माहित आहे. सरोजा, स्वागत आहे तुमचं ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. खूप दिवसांनी आलात. खालीलपैकी दर्शक सर्वनाम कोणते? बघ सोन्या, इकडे लक्ष दे. जवळची वस्तू दाखवण्यासाठी वापरला जाते एक सर्वनाम असं वेगळं असतंय आणि लांबची वस्तू दाखवण्यासाठी एक सर्वनाम वापरलं जातं ते वेगळं असतंय. सगळे फेस काळं कसं काय दिसायला माझं? ठीक आहे, ओके. पर्याय क्रमांक 3 म्हणतात सगळेजण. वा, अभिनंदन. प्रत्येक विद्यार्थी हा उत्तर देतो याचा सार्थ अभिमान आहे बघ मला सोन्या. इकडे लक्ष दे. हो, हा म्हणजे दर्शवण्यासाठी वापरले. हा मुलगा हुशार आहे, हा मुलगा हुशार आहे, समजते का? दाखवण्यासाठी जे वापरलं जाते त्याला दर्शक सर्वनाम म्हणतात. मग जवळची वस्तू दर्शवण्यासाठी हा, ही, हे आणि तो, ती, ते. तो मुलगा व्हिडिओ पाहतोय, तो ती मुलगी व्हिडिओ पाहते. वा, तुमचे विद्यार्थी अजी मात्तार बरोबर आहे, सोन्या बरोबर आहे. चल नेक्स्ट. मी परीक्षेला आलेलो आहे. सर्वनाम ओळखा. सर्वनाम म्हणजे काय? नामाबद्दल वापरल्या जाणाऱ्या शब्दाला, नामाबद्दल वापरल्या जाणाऱ्या विकारी शब्दाला सर्वनाम म्हणलो बघ सोन्या. आणि नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणलो बघ सोन्या. म्हणून वा वा, सार्थ अभिमान आहे. सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर बरोबर आहे. हे बघ सोन्याकडे लक्ष दे. श्याम परीक्षेला आलेला आहे, श्याम परीक्षेला आलेला आहे असं म्हणण्याऐवजी श्याम या नावाच्या ऐवजी, श्याम या नावाच्या ऐवजी मी हे सर्वनाम वापरलं इथं, म्हणून त्याला कोणतं सर्वनाम आहे? मी हे काय बाबांनो? हा, ही, हे ही सर्वनामे कोणत्या प्रकारची आहेत? वा, सर्वप्रथम उत्तर आलंय आकाश कुडुमले, ओम प्रकाश कदम भाऊ, सरोजा, अजी मात्तार. सर्वांनी लाईक करावे. ए, सर्वांनी लाईक करावे. माडजकर सांगायला लाईक करा. चला, वा, लाईक केलेत बे. हा चल. हा, ही, हे. हो हो, हा मुलगा हुशार आहे, ही मुलगी हुशार आहे, हे मुलं हुशार आहेत. अलग लक्षात दाखवण्यासाठी वापरलं झालंय, त्याच्यामुळे ना दर्शक सर्वनाम म्हणावं. संबंधी सर्वनाम काय? जो अभ्यास करेल तो पास होईल, जो व्हिडिओ पाहिल है ना त्यालाच समजेल. समजतंय का काय चाललंय ते? जो अभ्यास करेल तोच पास होईल. मग प्रश्नार्थक सर्वनाम कोणती? कोण आणि काय. पण वाक्याच्या शेवटी जर प्रश्न विचारण्यासाठी आलं तरच त्याला प्रश्नार्थक सर्वनाम म्हणायचंय. आत्मवाचक सर्वनाम कोणती? स्वतःबद्दल जेव्हा वापरलं जाते तेव्हा त्याला आत्मवाचक सर्वनाम म्हटलं जातंय. मनुष्य या शब्दाचे भाववाचक नाम कोणती? इकडे लक्ष दे. भाववाचक नामाचे वैशिष्ट्य पटकन तुझ्या डोक्यात आलं पाहिजे. वा आकाश कुडुमले, वा अभिनंदन, मस्त उत्तर देत आहेत.
हे बघा बाई, असं उत्तर देत चला रे, जेणेकरून तुमची संकल्पना क्लिअर होईल. ह्या गोष्टी वारंवार वारंवार घेण्याचं कारण तुम्हाला पाठच झाल्या पाहिजेत. येणाऱ्या आगामी परीक्षेमध्ये मराठी व्याकरण म्हटलं की पैकीच्या पैकी गुण तुम्ही छाती ठोकपणे घेतलं पाहिजे. हा चला, ओके. काय म्हणतोय? मनुष्य या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? भाववाचक नाम यत्व, त्व, पण, पना, वा, की, गिरी, आई हे प्रत्यय लागून का उपसर्ग लागून, हे प्रत्यय लागून जी नामं तयार होतात त्याला भाववाचक नाम म्हणतात. मनुष्य हे नाम आहे आणि त्व हा प्रत्यय लागून मनुष्यत्व हा भाववाचक नाम आहे. आलं का लक्षात? समजते का? वा, अभिनंदन, सर्व विद्यार्थ्यांनी उत्तर दिलेलं आहे, याचा सार्थ अभिमान मला आहे. येणाऱ्या आगामी परीक्षेमध्ये मी शाश्वती देऊ शकतो की सोन्या, तू मराठीमध्ये पैकीच्या पैकी गुण घेणार आहेस बघ सोन्या, आलं का लक्षात? त्याच पद्धतीनं इतर विषयाचा तुला अभ्यास करायचा आहे आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये आता सध्या वादळ चालू आहे, या जिल्ह्यामध्ये एवढ्या जागा आहेत, त्या जिल्ह्यामध्ये एवढ्या जागा आहेत, आलं का लक्षात? हे न पाहता तू सध्या अभ्यासाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. एक दिवस फॉर्म भरायची तारीख उजळणार आहे, तू फॉर्म भरणार आहेस, एक दिवस असा उजळणार आहे तुझं ग्राउंड होणार आहे, एक दिवस असा उजळणार आहे तू पेपरला जाणार आहेस, आलं का लक्षात? पेपरमध्ये पैकीच्या पैकी गुण घ्यायचे तुला सोन्या, आलं का लक्षात? आणि तुझं वर्दी वर्दी मिळवण्याचं स्वप्न तुला साकार करायचं आहे बघ. आसपास हे कोणत्या प्रकारचे क्रियाविशेषण आहे? आसपास हॉटेल आहे का? आलं का लक्षात? आसपास हॉटेल आहे का म्हणजे जवळपास कुठं स्थळ दाखवण्याचं कार्य केलंय, म्हणून त्याला स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय क्रियाविशेषण म्हटलेलं आहे बघ, आलं लक्षात? जवळपास हॉटेल आहे का? कुठं हॉटेल, हॉटेल कुठं आहे? जवळपास, म्हणजे स्थळ म्हणजे ठिकाण दाखवण्याचं कार्य इथं केलेलं आहे, म्हणून ते स्थलवाचक आहे. आलं लक्षात? आजकाल मुलं हुशार आहेत, आजकाल मुलं चांगली गुण घेत आहेत, आजकाल मुलं अभ्यास करतायत, आजकाल मुलं उत्तर देत आहेत. याचा अर्थ काय होतो सोन्या? आलं का लक्षात? याचा अर्थ वेळ दर्शनाचं कार्य केलं तिथं. मग इथं बघ परिणामवाचक, हे बघ आजकाल मुलं हुशार झाली आहेत, आजकाल मुलं हुशार झाली आहेत, सॉरी लेक्चरमुळं विद्यार्थी हुशार झाले आहेत. मग आता लेक्चरचा परिणाम काय आहे? हुशार होणं. आलं लक्षात? परिणामवाचक. संख्यावाचक काय? संख्यावाचक काय? दररोज विद्यार्थी येत आहेत, दररोज 11-12 विद्यार्थी लाईव्ह येतात, संख्येमध्ये सांगितलंय. आलं लक्षात? अशा पद्धतीचं सविस्तर असं विश्लेषण तुला माहित आहे आणि येणाऱ्या आगामी परीक्षेसाठी हे अति महत्वाचं आहे. हे तुला अभ्यासणं खूप गरजेचं आहे बघ सोन्या. 13 जण आहेत, लाईक 10 जण आहेत. हे लाईक करत चला बे, तुमच्या कोवळ्या चांगल्या चांगल्या कामासाठी लाईक करत जावा, चांगल्या कामासाठी काम करत जावा. चला, चौपट या शब्दाचे विशेषण ओळखायचं आहे तुम्हाला. चौपट गणनावाचक, आवृत्तीवाचक, क्रमवाचक यापैकी नाही.
आकाश कुडमुले बरोबर, पावसामुळे पूर आला. पावसाचा परिणाम काय आहे? पूर आलाय. समजतंय का नाही? अभ्यासामुळे विद्यार्थी घडतायत. आता अभ्यासाचा परिणाम काय? विद्यार्थी घडत आहेत, आहे ना? ऑनलाईन लेक्चरचा फायदा होतोय खूप खूप. वा, अभिनंदन. केशव शिंदे पर्याय क्रमांक 3, मुल्ला तौफिक, बऱ्याच जणांचं उत्तर आलं पर्याय क्रमांक 3. हे बघ, चौपट पैसे, दुहेरी रस्ता है ना, दुहेरी रंग, चौपदरी रस्ता, हे आवृत्ती झालंय म्हणून आववाचक संख्या विशेषणाचं प्रकार आहे. चला नेक्स्ट. मुलांनो सर्वजण रांगेत उभे राहा, वरील वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. संकेतार्थी क्रियापद, स्वार्थी क्रियापद, विद्यार्थी क्रियापद, आज्ञार्थी क्रियापद. हे बघ आकाश रुमले, रोजच्या रोज घेतलं जाणार आहे, अलग लक्षात. रोजच्या रोज या, फायदा करून घ्या ऑनलाईन क्लासेसचा. हा, तुम्हाला जिथं कुठे डाऊट येतोय तिथं ऑनलाईनच्या माध्यमातून आपण सगळं क्लिअर करणार आहे बघ सोन्या. फक्त तुम्ही वेळेवरती जॉईन व्हा, लाईक करत चला, म्हणजे जेणेकरून मला सुद्धा उत्साह वाढेल तुमचं लेक्चर घेण्यामध्ये. पर्याय क्रमांक 4 म्हणतात बघ सोन्या, मुलांनो सर्वजण ऑनलाईन लेक्चर बघा, ही स्ट्रिक्ट आज्ञा झाली, अलग लक्षात. मुलांनो सर्वजण रांगेत उभे राहा, ही आज्ञा झाली. सरळ सरळ इथं स्पष्ट उल्लेख आहे, त्याच्यामुळे आज्ञार्थी क्रियापद आहे बघ सोन्या. वा वी वे जिथं प्रत्यय लागतं तेव्हा विद्यार्थी क्रियापद असतंय. जर तर ची अट असते तर क्रियापद संकेतार्थी असतंय, आलं का लक्षात. इथं कर्तव्य इच्छा जिथं व्यक्त केलं जातं तिथं स्वार्थी क्रियापद असतंय. जर अभ्यास केलो तर पास होत चाल, समजतंय का? हा, जर लाईक केलो तर उद्या व्हिडिओ घेतला जाईल, म्हणजे लाईक केलं तरच व्हिडिओ घेतला जाणार अशी अट जिथं टाकली जाते तेव्हा संकेतार्थी क्रियापद असते बघ सोन्या. चल, तुझ्या सगळ्या संकल्पना एकाच व्हिडिओमध्ये क्लिअर होणार बघ सोन्या. रोज आपण एक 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 टॉपिक करून मराठीचा असं पर्दा पाश करणार आहे, आलं का लक्षात? तुम्ही आमच्यासाठी कधी पण काय पण, हा कधी पण काय पण कुठं पण, समजतंय का? चला नेक्स्ट क्वेश्चन. माणसापरीस मेंढराबरी या वाक्यातील अव्ययाचा प्रकार ओळखायचा आहे. शब्दयोगी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय, क्रियाविशेषण, उभयान्वयी अव्यय. चला दन दन कमेंट मध्ये टाकायचंय. चला आता हे विश्लेषण बघा. शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? एखाद्या नामाला शब्दाला जोडून येतंय, चिटकून येतंय, योगून येतंय, त्याला शब्दयोगी अव्यय म्हटलं जातंय. क्रियाविशेषण म्हणजे काय? क्रियेबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण म्हटलं जाते. उभयान्वयी अव्यय कुणाला म्हटलं जातंय? दोन किंवा दोन पेक्षा अधिक वाक्य किंवा शब्द जोडणाऱ्या अविकारी शब्दाला उभयान्वयी अव्यय म्हटलं जातंय. केवळ प्रयोगी अव्यय कोणकोणती? हा, अरे बापरे, 14 जण विद्यार्थी आहेत.
फक्त 15 लाईक आहेत. असं जे म्हणजे केवळ आणि केवळ त्यांचा वाक्यामध्ये उपयोग केलेला असतो त्याला केवळ प्रयोगी अव्यय म्हटलं जाते. मग बघ आता माणसा परीस, माणसापेक्षा माणूस या शब्दाला परीस हा चिटकून आलाय, जोडून आलाय, योगून आलाय, म्हणून त्याचा पर्याय क्रमांक 1 शब्दयोगी अव्यय त्याचं उत्तर असणार आहे. वा, बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न केला, चांगलं उत्तर दिले, सार्थ अभिमान आहे मला. जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी लाईक करायचं आहे. दररोज आपले लेक्चर ना 7 वाजता असणार आहे सोन्या, त्याच्यामध्ये तुला मराठी व्याकरणाची संपूर्ण संकल्पना क्लिअर करून दिली जाणार आहे. मराठीच्या लेक्चर व्यतिरिक्त इतर सब्जेक्टचे सुद्धा लेक्चर इथं घेतले जाणार आहेत. घोडा जलद पळतो या वाक्यातील जलद या शब्दाची शब्दजात ओळखायची आहे बघ सोन्या. हो, 2019 2023 विचारलेला आहे, यापुढे पण विचारला जाऊ शकतोय. आजी माता तुम्ही शिकवलेले अजून रिव्हिजन नाही तरी पण डोक्यात आहे. हे बघ सोन्या, आलं का लक्षात? तू तू म्हातारा जरी झालास तरी पण तुझ्या लक्षात आलं पाहिजे, आलं का लक्षात? तुझ्या पोरांना तू शिकवलं पाहिजे, अशा पद्धतीने होते दर्जेदार अशा पद्धतीनं. केशव शिंदे गुरुजी तुमच्या सोबत भरती व्हायचं आहे. बर बर, नक्की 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 सोन्या. चला उत्तर द्या. सगळेजण म्हणतात पर्याय क्रमांक 3. सोन्या इकडे लक्ष दे, पर्याय क्रमांक 3 कसं आहे ते आपण पाहू. हे विश्लेषण घेण्याचं कारण काय, हे विश्लेषणाचा फायदा तुला न कळत कसा होतो सांगतो, तुला लक्षात घे. हे बघ, शब्दयोगी अव्यय म्हणजे काय, शब्दाला जोडून येतंय. झाडाखाली चिमणी बसली होती, झाडावर पोपट बसला होता, हे शब्दयोगी अव्यय. क्रिया विशेषण म्हणजे काय, हे बघ, भोळा मनुष्य, मनुष्य कसा आहे, भोळा आहे, समजते का? हा हुशार विद्यार्थी, विद्यार्थी कसे आहेत, हुशार आहेत, हे विशेषणाचं कार्य केलंय. म्हणजे विद्यार्थी या नामाबद्दल विशेष माहिती सांगण्याचं कार्य हुशार या शब्दाने केलंय, म्हणून त्याला विशेषण म्हटलं. हे बघ, मुलगा, हुशार मुलगा, मुलगा हे नाम आहे, समजतंय का? आणि क्रिया विशेषण अव्यय म्हणजे काय बघ, घोडा कसा पळतोय, आता घोडा कसा आहे हे देणं घेणं नाही, पण तो पळतोय कसा, पळतोय कसा, जलद पळतोय. हे क्रियापदाबद्दल जिथं विशेष माहिती सांगितलं जाते तेव्हा त्याला क्रिया विशेषण अव्यय म्हटलं जाते. बसून अव्यय म्हणजे काय, याच्यामध्ये लिंग, वचन, विभक्ती, पुरुष यानुसार बदल होत नाही. नेक्स्ट क्वेश्चन, विश्लेषण झालं, इथं काहीच ठेवलं नाही तुमचं. शब्दयोगी अव्यय क्लिअर केलं, नाम केलं, क्रियाविशेषण अव्यय क्लिअर केलं, आपल्या प्रश्नाचं उत्तर भेटलं पण भेटलीच पाहिजे. म्हणजे कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अव्यय आहे, म्हणजे 1 रुपया म्हणजे 100 पैसे, 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर, 100 पैसे म्हणजे 1 रुपया. मग बघ सोन्या इकडे लक्ष दे, संकेत बोधक म्हणजे काय असतंय बघ, विकल्प बोधक, स्वरूप बोधक, कारण बोधक.
आहे बघ सोन्या, आलं लक्षात? म्हणजे 1 रुपया म्हणजे 100 पैसे. आकाश कुडुमले म्हणतात पर्याय क्रमांक 4. बर, अनुराधा गायकवाड पर्याय क्रमांक 4, वैष्णवी 4, मुल्ला तौफिक, नितीन भोसले. नितीन भोसले सोन्या चुकलं बघ सोन्या, तुला थोडं गरज आहे, थोडं बारकाईने बघायची गरज आहे बघ. विकल्प बोधक म्हणजे काय असते सांगतो सोन्या. ऐक ऐक ऐक, चहा पाहिजे की कॉफी, दोन्हीपैकी पर्यायापैकी एक निवडावं लागतंय. मग तिथं काय येते? की येते की, समजते का? चहा पाहिजे की कॉफी. हा, मग आता स्वरूप बोधक म्हणजे काय? स्वरूप सांगितलेलं असतंय. एक रुपया, एक रुपया म्हणजे, म्हणजे आता हे म्हणजे इथं आहे, ह्या 1 रुपयाचं स्वरूप पुढे सांगितलं जाते बघ. 1 रुपयाचं स्वरूप पुढे सांगितलं जातंय, म्हणून त्याला स्वरूप बोधक उभयनामी अव्यय म्हटलं गेलंय. 1 रुपया म्हणजे 100 पैसे, 100 पैसे, समजते का? 1 रुपयाचं स्वरूप पुढे सांगितलं जातंय, म्हणून याला स्वरूप स्वरूप बोधक उभयनामी अव्यय म्हटलेलं आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन. चुप, चुपचाप, गुपचूप, गप ही कोणत्या प्रकारच्या केवल प्रयोगी अव्ययाची उदाहरणे आहेत? बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटत आहे सर हे आम्हाला वारंवार झाले तरी पण तुम्ही घेता. हे बघ सोन्या, एक लक्ष दे, एक गोष्ट वारंवार केल्याच्या नंतर तुला परमनंट होते. हे तुला PYQ पाठच असले पाहिजेत. परीक्षेमध्ये गेल्याच्या नंतर विधिन सेकंदामध्ये याचं तुला उत्तर देता आलं पाहिजे. वा, सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. प्रत्येक जण म्हणताय की बाबा नो पर्याय क्रमांक 1 सर तुम्ही सांगितला ते आमच्या अजून लक्षात आहे. गुप, चुप चुप, चुपचाप, गप ही कोणत्या प्रकारचे मौन दर्शक आहेत? आलं लक्षात? तुम्ही क्लासमध्ये गोंधळ घालताय, मी म्हणलोय चुप आहे ना, मग ती कोणती आहेत? मौन दर्शक केवळ प्रयोगी अव्यय आहेत. आलं का लक्षात? नाद पाहिजे हो आकाश कुडुमले, हा नाद पाहिजे, कुठल्याही गोष्टीचा नाद पाहिजे. नादाशिवाय कुठली गोष्ट होत नाही. पण नाद करायचा असा, नाद करायचा असा चॅलेंज नाही आपल्याला. हा चला नेक्स्ट क्वेश्चनचं उत्तर द्या. सचिनच्या जबरदस्त फटकेबाजीमुळे खेळाला अनपेक्षित कलाटणी मिळाली या वाक्यातील विशेषण ओळखायचं आहे. विशेषण म्हणजे काय बाबा? नो, विशेष माहिती सांगणारा शब्द. चला कोण 3 म्हणतंय, कोण 4 म्हणतंय. इकडे लक्ष द्या. सचिनच्या जबरदस्त फटकेबाजीमुळे. आता फटकेबाजी कशी होती? जबरदस्त होती. फटकेबाजी कशी होती? जबरदस्त होती. बघ ह्या फटकेबाजी बद्दल विशेष माहिती जबरदस्त या शब्दाने केलेला आहे, म्हणून जबरदस्त हे विशेषण आहे. बघ सोन्या, आलं का लक्षात? समजते का? फटकेबाजी होती मान्य आहे, पण ती कशी होती? जबरदस्त होती. ज्यानं पर्याय क्रमांक 3 उत्तर दिलंय त्यांचं उत्तर जबरदस्त आहे. बघ सोन्या, त्यांचं उत्तर जबरदस्त आहे.
जबरदस्त म्हणजे जबरदस्त. आणि ज्यानं 4 नंबर दिलाय त्याला फटके पाहिजेत बघ, फटके. आता तुम्हाला फटके काय देऊ शकत नाही, पण ज्यांनी उत्तर जबरदस्त दिले त्यांनी जबरदस्त आहेत. चला नेक्स्ट क्वेश्चन. शब्दाच्या जाती किती आहेत? अरे बाबो, चला 15 विद्यार्थी आहेत. न सांगता प्रत्येक विद्यार्थ्यांनी लाईक केलेला आहे, मी त्यांना मनापासून लाईक करतो सोन्या. चल नेक्स्ट क्वेश्चनचं उत्तर पाहू आपण. शब्दांच्या जाती किती आहेत सोन्या? 8 जाती आहेत. त्यामध्ये असं विचारलं जातं 4 विकारी आहेत, 4 अविकारी आहेत. यांच्यामध्ये लिंग, वचन, विभक्ती, पुरुष यानुसार बदल होतो. याच्यामध्ये लिंग, वचन, पुरुष, विभक्ती, पुरुष यानुसार बदल होत नाही. समजतंय का? समजतंय का? चला, अनेक महत्वाची विशेष बाब म्हणजे जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी आपलं व्हॉट्सअपचं चॅनल जॉईन करायचं आहे, जेणेकरून जे अपडेट असणार आहे नोकरी संदर्भात सोन्या, तू ज्याची तयारी करतोयस त्याबद्दल तुला जास्त जागरूक, सतर्क, जागृत राहणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी पटकन नोटिफिकेशन म्हणजे ऑन झालं. चला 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 इकडे लक्ष द्या. येस, ऑल क्लिअर झालंय. चालू का बघा. नाही हो, मी तर आलो शो होणार गेले मला. ठीक आहे, चला. आमच्या गावात बरेच नारद आहेत. नारद काय बाबांनो? सामान्य नाम आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन. चला, संयम नावाची गोष्ट पाहिजे सोन्या, आलं का लक्षात? काही मिळवायचं असेल तर तुला प्रत्येक गोष्टीचा संयम पाहिजे. तू 2 मिनिट थोडं बफरिंग झालं की लगेच निघून चालला, असं करून चालणार नाही. आणि भरपूर क्वेश्चन आहेत. चला, खारट या शब्दाची जात ओळखायची आहे. खारट या शब्दाची जात ओळखायची आहे. हा, जन जन हे म्हटलं रे म्हटलं, त्याचं नाम गोड नाम करता बघ का. कोण म्हणाले का 4 नंबर? नाही, चांगली गोष्ट आहे. चला काय म्हणते बघू. खारट या शब्दाची जात ओळखायची आहे तुम्हाला. मीठ खारट आहे, मीठ खारट आहे किंवा मिठाची चव खारट आहे. आता बघा, मीठ खारट, मिठाबद्दल विशेष माहिती सांगण्याचं कार्य केलंय म्हणून इथे विशेषणाचं कार्य केलं जातं बघ. सर्वनाम म्हणजे काय? नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणावं. दर्शक सर्वनाम कोणती? हा, ही, हे, तो, ती, ते, हे दर्शक सर्वनाम झाली बघ सोन्या. आलं का लक्षात?
चला नेक्स्ट क्वेश्चन पाहू आपण. खालीलपैकी कोणता शब्द विशेषण नाही म्हटलं बघ, विशेषण नाही ते ओळखायचं आहे. हे बघ, गोड, गोड तुला चांगलं उत्तर देतो. गोड, गोड मूल्ये, कडू कारले, 10 मुले आणि मी आहे. इकडे लक्ष दे. आता मी हो, गोड मुले, मुले कशी आहेत? गोड आहेत, म्हणजे मुलाबद्दल विशेष माहिती सांगण्याचं कार्य केलंय म्हणून हे विशेषण आहे बघ, हे विशेषण आहे. कडू कारले, कारलं कसं आहे? कडू आहे, म्हणजे कारल्याबद्दल विशेष माहिती सांगण्याचं कार्य केलंय म्हणून हे कडू हे काय बाबांनो विशेषण आहे. मुले 10. थोडा आवाज कमी करा, थोडा आवाज कमी करून बघा. हा, मी हे काय बाबांनो सर्वनाम आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन. सर बोर्ड चालत नाहीये, बोर्ड चालला. चला, आणि या शब्दाची जात सांगा. चला, आणि नाही ते किडा चालला वर, किडा होता कुठचा किडा वगैरे असेल तर चालला. आणि राम आणि श्याम, राम आणि श्याम पोहायला गेले. राम पोहायला गेला आणि श्याम बुडवायला गेला. राम पोहायला गेला आणि श्याम बुडवायला गेला. दोन वाक्य किंवा दोन शब्द सोन्या जोडण्याचं कार्य केलं जातंय, त्याला काय म्हटलं जातंय? उभयान्वयी अव्यय म्हटलं जातंय बघ. वा, सार्थ अभिमान आहे मला. जे विद्यार्थी माझे आहेत सगळेजण each and everyone प्रत्येक जण उत्तर देते बघ सोन्या. आलं का लक्षात? याचा मला सार्थ अभिमान आहे. नक्कीच तुम्ही येणाऱ्या भरतीमध्ये मराठी व्याकरणामध्ये पैकीच्या पैकी गुण यश संपादन करणार आहे, याची शाश्वती आज या ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या वरती मी देतोय. खालील पर्यायापैकी सामान्य नाम कोणते? हे बघ सोन्या, सामान्य नाम.